आवाज मानदेशात आणि तुम्ही रोज मला खेळून लावले बोलायचं नाही मला लोक डिझाब करायला काय बोलली जॉब शिल्लक नाही वाईल भरतोय मागच्या चार पाच दिवसात आलो बोलली बोलटी भरून देतो शंभरचा जॉब हा पाच मिनिट बसा पाच मिनिट आज आम्हाला कोण वाली नाही का आज मी ज्या दिवशी मी तुमच्याकडे आजार कुठे आहे मी माझ्या बाबचा आहे म्हणून मी तुमच्याकडे आलेलो तुम्ही काय बोललं त्यांना जाऊन भेटलं मी जाऊन भेटलो काहीच उत्तर केलं साहेबांनी मस्के साहेबांनी हा साहेब दरवेळेला अशी उत्तर मिळते आज एक उत्तर असते की तासावर दुसरं उत्तर मिळते शेतकऱ्यांचा तुम्हाला दिसत नाही आत्महत्या करावं का त्यांनी सांगितलं लोखंडे कोण आहे त्या दिवशी मी माझी गाडी आणली तो माझं दोन हजार रुपये साहेब भाडं मागतोय म्हणून मी माझी गाडी आणली तर मला लाईनमॅनला बोलतोय की गाडी कशाला आणली त्याची आमच्या पोटावर का पाय देतो शेली का डीपी चेंज करताना सुद्धा पैसे घेतात त्याच्याकडनं त्यांना आणायचं करायचं त्यांना तेल भरायचं एमिसी काय करत मी माझी गाडी आणली तर हे करता का तुम्ही करू आपण कंपनीला डायरेक्ट आला तर त्याच्या कुठे साहेब बसके सर कुठं काय बाहेर म्हणजे कुठे लोकेशन लोकेशन असेल का नाही आम्ही त्यांच्याकडे येतो म्हटलं होतं तास झालं दोन तास बसतो गेले त्यांच्या समोर लोक शेतकरी थांबले आमदार खादारणी बोललं की पळत जाते शेतकरी पैशांना बघायला मिळतो आमदार खासदार मंत्री नाही देत ते बदलत आता सहकारी येत जातोय अडीच वर्ष बी येतोय कधी एवढं उतर झालं नाही समजून घ्या रा आम्हाला सुद्धा पंधरा पंधरा दिवस पुढे घालायला होतो बुवा असं सांगितलं परवा सर्वे करून घ्या काय साहेब परवा द्या म्हटलं सर लगेच देतो म्हटलं काय विषय नाही दिवशी नव्वद डीपी दिलेत म्हणून सांगितले कुठे गेले मग कुठे बसले डीपी ते हो तुमच्या तिथे पाणी नाही टँकर माझ्या तिथं वीस फुटावरून नदी वाहते वरती उचवाळ चालेल काय केलं पाहिजे कधी होणार आहे आज चार दिवस झालं ट्रान्सफॉर्मर देऊन ट्रान्सफोर्ट फेलिअर पाच मध्ये सात ट्रान्सफोर्ट रे काढायला तरतूदच आहे पवार साहेब त्याच्यात तरतूदच आहे ह्यांना करायचं नाहीये ह्यांना करायचं नाही ह्यांना शेतकऱ्यांना उलटायचं आहे शेतकऱ्यांना पैसे काढायचे एक्स्ट्रा काढायचे त्या कॉन्ट्रॅक्टरला मध्ये घालायचा निधी नाहीत का रिपेरिंगसाठी नाहीत निधी मेंटेनन्ससाठी साठी निधी नाहीत आणि दरवेळेला आमदारांकडे जावा खासदारांकडे जावा लोकप्रतिनिधींकडे जावा लोकप्रतिनिधींचे काय एजंट म्हणून काय करते का किती पाच पाच हजार सात महिन्यात पाच पाच हजार सिंगल कॉल अटेंड करून बाबा काय नाव मिळेल तर समाजाचा रिझल्ट रिझल्ट आम्ही तुम्हाला काय म्हणतो चोवीस तास बांधलेला साहेब फोन सुद्धा उचलत नाहीत अशी परिस्थिती आपले फोन उचलत नाहीत शेतकऱ्यांचा तर विचार सोडून घ्या चांदूर साहेबांसाठी काय आलो इथं आतार साहेबांनी फोन लावलं उचलला नाही शेखर गोरेंच्या पीएन लावलं उचललं नाही मी सहा फोन लावलेत माझ्या मोबाईल मध्ये बघा दुसरे ते रवींद्र वडके त्यांनी सहा फोन लावले सकाळपासून फक्त आम्हाला काय विचारायचं साहेब आज डीपी भेटतोय का त्याच्यासाठी आज मला तिथून इथं पाठवले हा एवढं तुम्ही फोन उचलू शकत नाही का हो नाही तर नाही सांगा आणि इथं आल्यानंतर तर, तर ते बोलते तिकडे जावा तिथून बोलते तिकडे ह्या ऑफिसला या हा